लाईट बंद केले आणि त्यांनी मग दगडफेक सुरू केली.
आणि म्हणजे स्त्रियांच्या अंगावर पण सुद्धा धावून जाण्याची त्यांनी ताकद ठेवली.
घरामध्ये एकटीच होती ना, मुलं पण बाहेर जायला होते.
पण माझ्या गल्लीमध्ये, महाजन गल्लीमध्ये असा आवाज आला की ते बॉम्बेडन वस्तीवरून पत्थरतोड चालू झाली. मग मी कपडे घालून लगेच खाली आलो. मी त्या लोकांना आरडा मारल्या, थांबा थांबा, तुम्ही फत्रीतोड करू नका. पण ते काही आवरले जात नव्हते. पण ते त्यांच्या विचार, त्यांच्या डोक्यात काय होतं ते त्यांनाच माहिती. नंतर असं समजलं की त्यांनी डीप्या आधी बंद केल्या आणि नंतर फत्रीतोड चालू केली. आणि म्हणजे स्त्रियांच्या अंगावर पण सुद्धा धावून जाण्याची त्यांनी ताकद ठेवली. म्हणजे तिथली मोगलशाही त्यांची दाटली आहे.
chinaval गावामध्ये प्रथम त्यांनी जे विरोधी पक्षावाल्यांनी दगडफेक करून टीपीवर दगडफेक केली आणि लाईट बंद केली.
बर.
लाईट बंद केले आणि त्यांनी मग दगडफेक सुरू केली. दगडफेक सुरू केली. आमचे छोटे छोटे मुलं गल्ली बोळात खेळत होते. बायकांनी त्यांना पटापट घरात घेतलं आणि बायका सर्व घरात गेल्या आणि त्यांना चोवीस तासाच्या आत पकडण्याची आता पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी जर नाही त्यांना पकडलं तर आम्ही इथे जेवढ्या महिला पुरुष जमलेले होतो तेवढे आम्ही तिथे पोलीस स्टेशनला चोवीस तासानंतर जमा होऊ.
बर.
अ, मूळ प्रकार असा आहे की संध्याकाळच्या वेळेला एक ट्रॅक्टर आणि एक टू व्हीलरवाला याच्यामध्ये अ, दोन विविध समाजाचे दोन जण त्यांच्यामध्ये काही किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर दोन जमाव समोरासमोर आले आणि त्यांनी एकमेकांवर दगडफेक केलेली आहे. अ, अद्यापपर्यंत आमच्याकडे कोणी त्याच्यामध्ये जखमी असल्याचं काही रिपोर्ट आलेला नाही. अ, फक्त दगडफेक केलेली आहे. अ, काही वाहनांचे नुकसान झालेलं आहे रस्त्यावरच्या. त्याच्याप्रमाणे आपण आता पोलीस स्टेशनला अ, जे फिर्याद येईल त्याप्रमाणे गुन्हा दाखल करतो आहे आणि त्याच्यावरून पुढची कारवाई होईल. आता अ, शांतता आहे गावामध्ये, पोलीस बंदोबस्त आपण तैनात केलेला आहे. अ, आता कोणत्याही प्रकारचं कुठलाही प्रकार सध्या नाही आहे आणि शांतता आहे सध्या. तपास करतोय त्याचा आम्ही, पण दोन जमाव होते एकमेकासमोर, दोघांनी एकमेकांवर दगडफेक केलेली आहे.
हं.
तर आता जे निष्पन्न होईल तपासामध्ये त्याप्रमाणे कारवाई होईल.
पण सर, आपली माहिती काय आहे की आधी कोणी सुरुवात केली?
अ, पोलीस घटना घडल्या तेव्हा आपल्याला माहिती समजल्यानंतर घटनास्थळी आलेले आहेत.
असं काही माहिती आहे का? हं.
अ, त्याच्यामुळं अ, दोन अ, जणांच्या वादामधून ही घटना सुरू झालेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यात नेमकं अगोदर कुणी सुरू केलं हे नक्की सांगता येणार नाही, परंतु तपासामध्ये ते निष्पन्न होईल, अ, त्याप्रमाणे कारवाई करू आम्ही.
पोलिसांकडून कठोर कारवाई जर झाली तर अशा घटना कुठेतरी थांबवू शकतात. त्या अनुषंगाने आपण कठोर कारवाई समाजकंटकांवर करणार आहात का?
बिलकुल करणार आहे. मागच्या वेळेस पण जी घटना chinaval गावामध्ये झाली होती त्यावेळेस आपण अ, कुणी क कंप्लेंट दिलेली नसताना पोलिसांतर्फे फिर्याद देऊन दोन्ही गटाचे आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले होते आणि अतिशय कडक अशी कारवाई केली होती आणि अ, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा अतिशय आता करण्यात येणार आहे. त्यांनी बेलवर सुटलेले आहेत. तर ज्या ज्या वेळेला कुठलेही अ, जे आहेत नागरिक आहेत एक वेगवेगळ्या समाजाचे एकमेकांच्या विरुद्ध अ, कायदा हातात घेऊन अशा प्रकारचे अ, प्रकार करतील त्याच्यावर कोणत्याही परिस्थितीत कडक कारवाई करण्यात येईल. याच्यामधून कुणालाही सोडलं जाणार नाही.